नमस्कार मित्रांनो, आपल्या आवडत्या All Rounder Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे रविवार आणि राजूरचा बाजार बघू शकता तुम्ही कशा प्रकारे भरलेला आहे. जबरदस्त जोड्या विक्रीसाठी आलेल्या आहे मित्रांनो आजच्या बाजारामध्ये. बघू शकता जोड्या, खूप साऱ्या बैल जोड्या आलेल्या आहे मित्रांनो आजच्या बाजारात.
तेच पाहणार आहे बाहेर बारीक लेकरू तेच आणणार आहे.
मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
अरे अजून किती दिवस जायचे बाई नाही ना.
शकता जोड्या एकदम जबरदस्त जोड्या आहे मित्रांनो, मोठ्या मापाच्या बैल जोड्या आहे. व्हिडिओला लाईक करत जा मित्रांनो आणि कमेंट करून सांगत जा जोड्या कशा वाटल्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. बघू शकता मित्रांनो, समोरील जोडी एकदम मोठ्या मापाची बैल जोडी एकदम जबरदस्त. कसे दादा ते
करदात कर रहे भैया.
कडदात करू राहिले का? बघू शकता ते मित्रांनो कडदात करू राहिले. कामाची पूर्ण गॅरंटी, पूर्ण कामाला आणलेली आहे का?
सब गारंटी भाई,
किंमत काय आहे त्याची सांगायचं?
एक दस बोल रहे भाई,
एक दस मागणी झाली द्यायची.
मांग रहे
केवढ्याला मागणी झाली?
तीस से अट्ठासी मांग रहे,
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. फायनल किती होईल?
पंचानवे
पंच्याण्णव हजार. बघू शकता मित्रांनो, पंच्याण्णव हजार सांगताय फायनल, पण तरी पण सौद्यात बसल्यावर समोर समोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल. शकता जोड एकदम जबरदस्त आहे, एकदम टॉप क्वालिटीची जोडी आहे मित्रांनो. हां,
पीछे से बता, पीछे से.
आगे की चाल शकता जोडी मित्रांनो एकदम जबरदस्त. पाठीमागून बघू शकता, एकदम जबरदस्त अशी जोडी आहे मित्रांनो ही. हा आपलाच आहे का?
सिंगल आहे का?
चार चार देव
चार दात कामाला आणलेलं आहे का?
सब काम का गाले.
पूर्ण कामाला आणलेलं आहे का? किंमत काय सांगायची त्याची?
पैंतालीस बोल रहे.
पंचेचाळीस. आणि द्यायची किती मग?
बेचाळीस.
बेचाळीस. तीसपर्यंत? तीसला नाही होणार, चाळीसला बी नाही होणार.
तीस आणि चाळीस का भी नहीं दे.
फायनल बेचाळीस.
बस बेचाळीस.
ही नागोरी आपली का?
नहीं.
हे कसे दादा नागोरी?
छे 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 छे.
सहा सात दात आहे का?
सब काम का खाली.
पूर्ण कामाला आणलेली जोडी मित्रांनो, पूर्ण कामाची गॅरंटी का?
पाच बोल रहे. पूरी पूरी.
त्यांची काय सांगायची?
एक पाच
एक लाख पाच हजार. मागणी झाली द्यायची?
मांग रहे. ऐंशी एक्क्याऐंशी.
केवढ्याला मागितली? ऐंशी एक्क्याऐंशी. फायनल किती सांगता मग?
पंच्याण्णव बोलत मला.
पंच्याण्णव.
नव्वदला देऊन टाकू फायनल.
नव्वदपर्यंत होऊन जाईल मित्रांनो.
दोन महिना काही तुम्ही सत्तर पंच्याहत्तर.
नव्वद सांगताय फायनल, पण सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
नगदी बी नाही देत बाबा पंच्याहत्तरला आणि ऐंशीला दे.
अरे माग होते, मागायला काय करतो?
नगदी बी नाही देत.
जो मागतो तेच घेत नाही,
बघू शकता.
नाही.
जो कमी मागतो तेच घेतो.
हो, ते खरं आहे तुमचं.
हे गोरे कसे दादा?
बिंदा ते भैया.
दोन्ही बिंदात आहे का?
हा बाबा, आपण बी आजचे नाही ना.
बिंदात गोरे मित्रांनो, बघू शकता एकदम जबरदस्त असे गोरे. नानखुळा जोडी मित्रांनो, बघू शकता. बघू शकता जोडी दावण आहे मित्रांनो. त्यांची काय सांगायचे?
तुमची नव्वद एक्क्याण्णव बोल रे.
मागणी झाली द्यायची? केवढ्याला मागू राहिले? केवढ्याला मागणी?
पंच्याहत्तर शहात्तरला मागू.
फायनल
पंच्याऐंशी
पंच्याऐंशी हजार सांगता मित्रांनो या जोडीचे. आणि बघू शकता सौद्यात बसल्यावर काय पण होऊ शकतं, कमी जास्त होऊन जाईल समोर समोर आल्यावर. जोडी एकदम जबरदस्त मित्रांनो, गोरे बिंदात गोरे. मोबाईल नंबर सांगा एकदा.
त्र्याण्णव एकोणसाठ तेवीस एक्क्याण्णव चौऱ्याहत्तर.
त्र्याण्णव एकोणसाठ तेवीस एक्क्याण्णव चौऱ्याहत्तर. शकता मोबाईल नंबर मित्रांनो मालकाचा. आणि जोडी बघू शकता पाठीमागून तुम्ही मग बघू शकता मित्रांनो गोरे आणि हे नागोरी जातीचे गोरे. बघू शकता बाजार मित्रांनो. कुठं जाय भाई या गोरा?
टाकळीचा.
कोलती टाकळी. शर्यतीचा आहे का?
नाही नाही,
नाही का? शर्यतीला चालू शकतो ना पण.
त्याचं नाही सांगतात.
आणलेला आहे का तुम्ही टांग्याला? झोपलाच नाही का अजून? नाही. कशाला झोपला नाही आहे ना? बघू शकता मित्रांनो, शर्यतीला चालण्यासारखा गोरा आहे हा, बघू शकता खिलार.
काय किंमत काय सांगू राहिली याची? बिंदात आहे का?
हा.
पस्तीस हजार मागणी झाली याची.
हो.
कुठपर्यंत मागू राहिले?
तीस.
तीसपर्यंत.
हो.
मग फायनल किती होईल?
फायनल तीस पर्यंतच करून द्यायचा.
एकतीस बत्तीसपर्यंत.
एकतीस बत्तीस पर्यंत करून देऊ फायनल.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न बारा चौदा अठ्याहत्तर.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न बारा चौदा अठ्याहत्तर.
अठ्याहत्तर.
बघू शकता मित्रांनो, खिलारवर आहे शर्यतीचा एकदम जबरदस्त क्वालिटीचा गोरा आहे मित्रांनो. आवडल्यास मालकाला संपर्क करू शकता. गोरा कसा वाटला कमेंट करून सांगा मित्रांनो. जोडी मित्रांनो खिलार वासर आहे एकदम जबरदस्त. हे पूर्ण आपले एक काय
हा दाशीची ना.
बघू शकता खिलार वासरांची आता जोडी मित्रांनो एकदम जबरदस्त. किंमत काय सांगू राहिले ते गोऱ्याच बारक्या?
कोणत्या?
हे बारकाले
बारकाले पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस द्यायची किती होईल फायनल?
होऊन जाईल ना, गिऱ्हाईक लागला तर होऊन जाईल.
चाळीसपर्यंत, पस्तीस चाळीसपर्यंत.
हा. हा चाळीस.
हा तुमचाच आहे का?
नाही आता.
नाही का? मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
शहाण्णव त्र्याहत्तर पंचावन्न एकोणतीस बहात्तर.
शहाण्णव त्र्याहत्तर पंचावन्न एकोणतीस बहात्तर. गोरे मित्रांनो बघू शकता, समोर समोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता जोडी खिलार मोठ्या मापा. कुठलचे बाया जोडी?
कुंभार.
कुमारझरी. कसे दादा ते?
चार दात येते, दोन दात.
चार दात दोन दात. बघू शकता मित्रांनो, चार दात दोन दात मोठ्या मापाची जोडी खिलार. कामाला हाणले का?
गाडी वेले झाले.
वाखराला नाही आणले का? फक्त गाडी बैल, फक्त गाडी बैलाला हाणलेले मित्रांनो. हे बघू शकता जोडी जबरदस्त जोडी मित्रांनो खिल्लार. किंमत काय सांगू राहिली भाऊ?
एक लाख.
एक लाख. मागणी झाली द्यायची नाही?
आल ते.
कितीला मागितले मग?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. मग फायनल किती होईल?
आता ते पप्पा दिलं.
नव्वदपर्यंत.
नव्वद पंच्याण्णव.
नव्वद पंच्याण्णव. मोबाईल नंबर सांगा एकदा.
ऐंशी ऐंशी अठ्ठेचाळीस एक्केचाळीस चौवेचाळीस
ऐंशी ऐंशी अठ्ठेचाळीस एक्केचाळीस झिरो
चौवेचाळीस.
डबल एकदा सांग.
ऐंशी ऐंशी अठ्ठेचाळीस एक्केचाळीस चौवेचाळीस.
ऐंशी ऐंशी अठ्ठेचाळीस एक्केचाळीस चौवेचाळीस. नाव काय म्हणलं आपलं?
हा,
गजानन समाधान चव्हाण.
गजानन समाधान चव्हाण, कुंभारझरी येथील शेतकरी आहे मित्रांनो. शेतकऱ्याची खात्री जोड आहे. गरीब आहे ना मित्र? एकदम गरीब जोड आहे मित्रांनो, पूर्ण खात्रीची जबरदस्त जोड आहे खिल्लार मोठ्या मापाची. बघू शकता मित्रांनो, खिल्लार जोडी एकदम जबरदस्त. बघू शकता खिल्लार असरे मित्रांनो, बिंदा बिंदा गोर आहे एकदम जबरदस्त. मोबाईल नंबर सांगा एकदा.
अठ्ठ्याऐंशी तीस पासष्ट
अठ्ठ्याऐंशी तीस पासष्ट झिरो नऊ तेवीस.
झिरो नऊ तेवीस
किंमत काय आहे याची?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार सांगता मित्रांनो. शेतकऱ्याचे वासरे आहे आणि पूर्ण गॅरंटीचे आणि खात्रीचे पंचेचाळीस हजार सांगते. गोरे आवडल्यास संपर्क करा मित्रांनो आणि कसे वाटले कमेंट करून सांगा.